आणि एक धनुष्यबाण जो सर्व शाखा प्रमुख आणि महिला शाखा प्रमुख म्हणून साहेबांना देणार आहेत, तेवढेच फक्त दोन सत्कार इथे होतील.
महाराज की नाव घेतलं जाईल, काही काळजी करू नका, सगळ्यांना चान्स मिळेल. साहेबांना पुष्पगुच्छ देण्याचा आरतीच्या वतीने आपला मान आपला सन्मान धनुष्यबाण.
आणि मी तुमच्या आणि लोकांच्या मध्ये जास्त वेळ वेळ घेऊ इच्छित नाही. मी साहेबांना विनंती करतो त्यांनी आपल्याला दोन शब्द मार्गदर्शन करा.
छत्रपति शिवाजी महाराज की. अभी एक दो मंदिर हम लोग सफाई करके आए हैं. मोदी जी ने जैसे बोला कि ये पूरे जहाँ जहाँ हमारे मंदिर है उसकी स्वच्छता होनी चाहिए और वो भी हम कर रहे हैं. सगळ्यांना मनापासून मी शुभेच्छा देतो. डीप क्लीन ड्राईव्ह हे मुंबईमध्ये सुरू आहे आणि यासाठी हे ते आवाज बंद कर. आज आपल्या इथे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि आपल्या धनश्री भराडकर मॅडम यांनी केलेला पाठपुरावा आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी पुणे लावू नका, कारण फायर ब्रिगेडची गाडी ठेवली आहे तिकडे, पण आग लागता कामा नये. तालुका पातळीवर, गाव पातळीवर जिथं जागा आहे तिथं तिथं मुलांना खेळायला मैदान करण्याचा निर्णय आपण घेतलेला आहे. कारण शेवटी मैदानी खेळ आपल्या आपण विसरता कामा नये. आणि म्हणून आजच्या प्रसंगी उपस्थित उद्घाटनाला आपले आमदार प्रकाश सुर्वे आहेत, राजन सिंग आहेत, या ठिकाणी सिद्धेश आहे, आपला चाचे आहे, सगळे सगळ्यांची नावं घे, सदाशिव पाटील, हुंडारे, विनया सावंत, विष्णू सावंत, शीतल म्हात्रे, प्रतिभा शिंदे आणि आयुक्त चहल आणि त्यांची सगळी टीम या ठिकाणी उपस्थित आहे. भर दुपारी आपण रविवार असताना सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला मनापासून तुमचं अभिनंदन करतो आणि मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तिथं जाऊन आलो मी, सगळं एअर कंडिशन कंटेनरमध्ये आपण अशा प्रकारचे दोनशे दोन आपण दवाखाने केलेत. किती आणखी करणार आहे?
टोटल दोनशे पन्नास दवाखाने होत आहेत आणि औषध मिळणार आहे, गोळ्या मिळतील, इंजेक्शन मिळेल. M B B S doctor, आता इथे एम डी डॉक्टर होते, त्यांना मी विचारलं काय काय औषध देता, बोले बुखार आहे, ताप आला, थंडी आली, व्हायरल आलं, सगळं त्याला औषध देतो. म्हणजे पोटदुखी झाल्यावर पण देता की नाही? बोले पोटदुखी क्यों देताय? कारण आपण जे काम करतोय मुंबईमध्ये त्याच्यामुळे पोटदुखी झालेली आहे अधिक लोकांना, आणि म्हणून त्यांचा पण मोफत इलाज केला आपण बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. परवा आदरणीय राष्ट्रपती महोदयांनी महाराष्ट्राला देशात नंबर एकचा स्वच्छता पुरस्कार दिला. मैं आपको एक ही बात कहूंगा की भविष्यामध्ये सगळे मुंबईतले रस्ते कॉन्क्रीटचे होतील, सिमेंट कॉन्क्रीटचे, खड्डे मुक्त. पंचवीस तीस वर्ष कुणालाही बघण्याची गरज नाही. या खड्ड्यामुळे होणारी, त्यामध्ये होणारा भ्रष्टाचार, दरवर्षी होणारा भ्रष्टाचार बंद होईल आणि म्हणून भ्रष्टाचार मुक्त मुंबई आम्हाला करायची आहे. कोविडमध्ये काय काय केलंय लोकांनी ते सगळं आता आलेलं आहे, ते आता मी काय बोलत नाही. पण जेव्हा या मुंबईमध्ये कोविडचा आजार पसरला, जेव्हा कोविडमध्ये लोक मरत होती, त्यावेळेस काही लोक मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचं काम करत होते. हे दुर्दैव आहे. आज तुम्ही खिचडीमध्ये पैसे खाल्ले, तुम्ही बॉडी बॅगमध्ये, डेड बॉडीमध्ये पैसे खाल्ले, तुम्ही ऑक्सिजनमध्ये पैसे खाल्ले, तुम्ही रेमडेसिवीरमध्ये पैसे खाल्ले, सॅनिटायझरमध्ये पैसे खाल्ले. तुम्हाला काय म्हणायचं? खिचडी चोर म्हणायचं, कफन चोर म्हणायचं? खरं म्हणजे मी कधी टीका करत नाही, परंतु आप सबको मालूम है कि इतना कोविड में जो गलत काम हुआ है वो तो उसका दूध का दूध पानी का पानी होना चाहिए ना. ये मुंबईकरांचे पैसे आहेत आणि म्हणून आता आम्ही या मुंबईला स्वच्छ, सुंदर, प्रदूषण मुक्त आणि खड्डे मुक्त मुंबई करतोय आणि ड्रग फ्री मुंबई देखील आम्ही करतोय. घर में बैठ के मंदिर नहीं बनता है, फेसबुक लाइव से काम नहीं बनता है, इसलिए रास्ते में उतरकर काम करना पड़ता है. बोले ये मुख्यमंत्री को काम धंधा नहीं, रोड पे आके सफाई करता है. मुझे वही तो काम धंधा दिया है लोगों ने.
ते या ठिकाणी सगळ्यात प्र- सर्वप्रथम आपला दवाखाना, बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना, जो सर्वसामान्य गरिबांसाठी मोफत औषधोपचार, औषधही मोफत, x ray, screening, blood test सगळं मोफत आणि चेकअपही मोफत, अशा प्रकारचा हा सर्वसामान्यांच्या नेहमी कामाला येणारा आपला दवाखाना याचे उद्घाटन झालं. त्यानंतर वनक्षेत्र जवळ असल्यामुळे या ठिकाणी मोठ्या फायर इंजिन येत नाहीत, त्यासाठी आपण या ठिकाणी एक मिनी फायर स्टेशन बनवलं. त्या मिनी फायर स्टेशनचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते आज झालं. त्यानंतर बहुप्रतीक्षित प्रकल्प, आमच्या कुरार विलेजमधील सर्व तरुणांना या ठिकाणी एक स्टेडियम हवं होते. त्यांच्या अनेक वेळा माझ्याकडे विनंती होते, या ठिकाणी कार्यक्रम ऑर्गनाईज व्हायचे, त्याला मी यायचो आणि मी त्यांना तो शब्द दिलेला की तुम्हाला मी या ठिकाणी मल्टीस्पोर्ट्स कॉम्प्लेक्स देईन. त्या शब्दावर आज आम्ही आमचा शब्द पूर्ण केला आहे आणि हा शब्द पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांच्याकडून यासाठी निधी दिला, म्हणून हा कार्यक्रम शक्य होऊ शकला. हे आता या उद्या उद्यानामध्ये एक पाच हजार स्क्वेअर फीटचं कल्चरल ॲक्टिव्हिटी, सांस्कृतिक कार्यक्रमांसाठी आपल्याला एक हॉल महानगरपालिकेने दिलेला आहे. त्याच पद्धतीने कबड्डीचं एक ग्राउंड आहे, या ठिकाणी कुस्तीचा एक आखाडा आहे, या ठिकाणी तुमच्या टेनिस कोर्ट आहे, त्याशिवाय वेगवेगळ्या बसण्यासाठी नाना नानी पार्क आहे, एक मोठं एक क्रिकेटसाठी योग्य असं ग्राउंड जे लागतं ऐंशी मीटरच्या सिक्सचं, त्याच्या साईजप्रमाणे या ठिकाणी आपण एक ग्राउंड दिलेलं आहे. त्याशिवाय वॉकिंग ट्रॅक आहे, जॉगिंग ट्रॅक आहे. अदरवाईज तुम्हाला या ठिकाणी ला लहान मुलांसाठी प्ले अप्रेंटिस वेगवेगळे लावले लावण्यात आलेले आहेत, त्याचा लहान मुलांना उपयोग होणार आहे. आणि हे सगळं केवळ एकनाथ शिंदे साहेबांमुळे शक्य झालं, मी आज जाहीरपणे सांगतो. यासाठी मागील तीन वर्षापासून आम्ही फॉलोअप घेत होतो. आम्ही महाविकास आघाडीमध्ये राष्ट्रवादीचा नगरसेवक असताना होतो. या उद्यानाला शारदाबाई गोविंद पवार उद्यान हे शरद पवारांच्या आईचं नाव आम्ही दिलं, कारण की त्यांच्या नावाने एक चांगला संकल्पना या ठिकाणी उभी राहावी, एक चांगलं वास्तू या ठिकाणी उभी राहावी. आम्ही आणि अनेक वेळा त्यासाठी मी पवार साहेबांनाही भेटलो, मी अजितदादांनाही भेटलो, मी आमच्या सर्व मुंबई महानगरपालिकेचे जेवढे आमचे नेते होते या सगळ्यांना भेटलो, आयुक्तांना भेटलो. परंतु या ठिकाणी एका बड्या नेत्याच्या बड्या मुलाला त्याचा उद्देश वेगळा होता, त्यांना इथे स्केटिंग पार्क उभं करायचं होतं आणि ते स्केटिंग पार्क उभं करून एका मोठ्या व्यापाऱ्याला ते चालवायला द्यायचं होतं. त्यामुळे त्यांना या माझ्या कामामध्ये जितके त्यांना रस्ते अडवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, त्यांनी सगळा केला. परंतु जेव्हा आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या निदर्शनास या गोष्टी आणून दिल्या, क्षणाचाही विलंब न करता त्यांनी हा चांगला कार्यक्रम एक करून दिला आणि या ठिकाणी आज लोकांसाठी एक मल्टी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण म्हणाल अशी वास्तू उभी राहते.
पण तुमच्या प्रयत्नामुळे आज सगळे काम होत आहेत. अनेक जण.
बेगानी शादी अब्दुल्ला दिवाना, त्यांना काय म्हणणार आपण? काम करायचं नाही. Vaibhav_Bharadkar किंवा धनश्री भरडकर या ठिकाणी पाच वर्षापूर्वी निवडून आल्या, पस्तीस वर्ष आधीपासून आपण आहात, आपण काय केलं हे तुम्हा लोकांना जनतेला सांगायचं, आम्हाला नाही सांगायचं आहे. आज आमच्या पाच वर्षामध्ये उद्याने, शाळा, रस्ते, गल्ली, गटर, नाले, शौचालय, ज्या कधी तुम्ही लोकांना ज्या ठिकाणच्या लोकांना दिलेच नव्हते त्यांना आम्ही दिलेले आहे. आम्ही काम करणारे लोक आहेत, लोकांमध्ये जाऊन काम करणारे लोक आहेत, सकाळपासून संध्याकाळपर्यंत लोकांसाठी धावणारे लोक आहेत. आम्ही सिम्बॉलच्या पाठी धावणारे लोक नाही आहेत, आम्ही निशाणाच्या पाठी धावणारे लोक नाही आहेत, आम्ही नावाच्या पाठी धावणारे लोक नाही आहेत, आम्ही लोकांचं काम करण्यासाठी धावणारे लोक आहेत. तुमच्याकडे सिम्बॉल आणि नाव नाही तर तुम्ही कधीच निवडून येऊ शकत नाही. ही सत्य परिस्थिती आहे. आणि अशा ठिकाणी तुम्ही आता हे लहान मुलांचा कार्यक्रम जो केलेला आहे त्याचा मी जाहीर निषेध करतो.
उत्तर पश्चिम लोकसभामध्ये जर अ, गजानन तयारी आहे.
बघा, प्रत्येक गोष्टीसाठी एक वय एक अनुभव लागतो. आमच्याकडे खासदार गजानन कीर्तिकर हे आमचे खासदार आहेत, आमचे सन्माननीय नेते आहेत, आम्ही त्यांचे सगळे आदर करतो आणि आमचे उमेदवार आम्ही त्यांना साहेब जे सांगतील त्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांच्या आदेशानुसार आम्ही उमेदवारांसाठी जो कोण उमेदवार असेल, भाऊच असतील तरी.
आमचे Vaibhav_Bharadkar हे आमच्याबरोबर नेहमी साथ असतात आणि आज या ठिकाणी हा जो एवढा मोठा कार्यक्रम केला आहे त्याच्यामध्ये वैभवदादाने जी मेहनत घेतलेली आहे त्याचं खरोखर अभिनंदन करण्यासारखं आहे. कारण दिंडोशीमध्ये वैभवदादासारखा माणूस आपल्या या विभागात आतापर्यंत कधी मुख्यमंत्री आले नव्हते, पण मुख्यमंत्र्यांना आणण्याचं काम, मुख्यमंत्र्यांना आपल्या इथल्या अडीअडचणी दाखवण्याचं काम Vaibhav_Bharadkar यांनी केलेलं आहे. खरोखर मी Vaibhav_Bharadkar यांना अभिनंदन करतो, कारण या जनते तळागाळातील जनतेसाठी पोहोचणारा नेता जर असेल तर आमचे Vaibhav_Bharadkar हेच आहेत. वैभवदादांना आम्ही आमदार म्हणूनच आमच्या इकडची जनता आज विचारात घेते आणि मी सुद्धा त्यांच्या पाठीमागे ते आमदार बनावेत हीच आम-, आमची सुद्धा अपेक्षा आहे. आम्ही त्यांच्यासाठी त्यांच्या पाठून अहोरात्र मेहनत करणार आहोत. आज जसे करतो तसे अजून देखील आम्ही त्यांच्या पाठून राहून त्यांच्यासाठीच प्रयत्न करणार आहोत.